आपण भारतात राहतो, असा देश ज्या देशात लोकशाही चालते. आता लोकशाही म्हणजे काय? लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी केलेले राज्य म्हणजेच लोकशाही. तर माझा आजचा विषय आहे शासनाच्या मोफत योजनेचे फलित. शासनाच्या मोफत योजना तर खूप आहेत, पण त्यातील 50% योजना सुद्धा सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचल्या जात नाही. लोकशाही आहे ना, मग मला कळत नाही की या लोकशाहीच्या राज्यात राजकारण का आडवं येतं, का प्रत्येक योजना ही सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचण्याच्या आधी त्याचे फलित हे राजकीय लोक उचलतात. जर खरंच लोकशाही असली असती तर प्रत्येक योजना ही सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचली असती. तुम्हाला खरं सांगायचं झालं तर शासनाच्या योजना या बर्फाच्या गोळ्यासारख्या आहेत. केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडे, राज्य सरकारकडून जिल्हा परिषदकडे, जिल्हा परिषदकडून पंचायत समितीकडे, पंचायत समितीकडून ग्रामपंचायतकडे आणि तेथून मग उरल्या सुरल्या तर मग सामान्य व्यक्तीच्या हातात येईपर्यंत त्याचं पाणी होतं. खरं तर या सगळ्या योजना सर्वसामान्य व्यक्तीसाठीच आहेत, पण त्याचा फायदा सर्वसामान्य व्यक्तीला मिळत नाही. हा सर्वात मोठा राजकीय आणि सामाजिक प्रश्न मला आज इथे बोलताना वाटतो. जर आपण ग्रामीण भाग आणि आरोग्य भाग किंवा शैक्षणिक क्षेत्रात किंवा आरोग्य क्षेत्रात, महिला सबलीकरण क्षेत्रात जर पाहिलं तर गोंडस बाळासारख्या वाढत गेल्या त्या शासनाच्या मोफत योजना, पण त्याचं फलित हे समाजाच्या मुळाशी पोहोचलेलं नाही. हीच मला आजच्या विषयाबाबत बोलताना इथे एक शोकांतिका वाटते. त्यानंतर जर आपण 75 वर्षानंतरचा भारत देश जेव्हा पाहतो, शासकीय योजनेच्या माध्यमातून जेव्हा पाहतो, तेव्हा हा विकसनशील देश जेव्हा विकसित देशाच्या यादीमध्ये जातो तेव्हा मला शासकीय योजनेचा उल्लेख करावासा वाटतो. कारण आजकालच्या काही कृषी क्षेत्रातील योजना असतील, ज्या पीक विमा योजना असतील किंवा जलसिंचन योजना असतील, त्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचत आहेत आणि त्याचा फायदा हा प्रत्येक शेतकरी उचलत आहे आणि त्या सगळ्या योजना शेतकऱ्यांसाठी लाभदायी ठरल्या आहेत आणि ठरल्या आहेत. त्यानंतर आपण जर ग्रामीण भाग आणि आरोग्य क्षेत्र बघितलं तर याचं जवळच नातं आहे. ज्या काही गरोदर महिला असतील, जे काही बालक असतील, जे काही वयोवृद्ध लोक असतील, या सर्वांपर्यंत शासनाच्या मोफत योजना पोहोचत आहेत. मग त्या आशा कार्यकर्त्याच्या माध्यमातून असो किंवा बचत गटाच्या माध्यमातून असो, त्या योजना सर्वसामान्य व्यक्तींपर्यंत, महिलांपर्यंत, स्त्रियांपर्यंत पोहोचत आहेत व सर्वसामान्य लोक या योजनेचे फायदे घेत आहेत. यानंतर जर आपण शैक्षणिक क्षेत्रात पाहिलं तर ज्या काही सामान्य विद्यार्थी असतील, सर्वसामान्य विद्यार्थी असतील, यांच्यापर्यंत शासनाच्या अनेक काही मोफत योजना पोहोचत आहेत. मग त्या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून असतील किंवा काही स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून असतील. जेव्हा आपल्या भारतातला विद्यार्थी एका देशात एक अधिकारी म्हणून जातो, एक डॉक्टर म्हणून जातो, एक इंजिनियर म्हणून जातो, तेव्हा मला आपल्या शासनाच्या मोफत योजनांचा उल्लेख करावासा वाटतो. कारण या सर्व काही मोफत योजनांमुळे आज सर्वसामान्य विद्यार्थी कुठेतरी पुढे आणि प्रगतीच्या वाटचालीला जाताना दिसत आहे. त्यानंतर जर IT क्षेत्रासारख्या मोठ्या क्षेत्रात जर पाहिलं तर भारतातलाच विद्यार्थी हा अग्रेसर आहे. ही मला एक आज इथे या मंचावर बोलताना अभिमानास्पद गोष्ट वाटते. यानंतर जर आपण मराठवाड्यासारखा दुष्काळग्रस्त प्रांत जर पाहिला तर येथील काही शासनाच्या योजना मला फसवेगिरीच्या वाटतात. कारण की आपल्या शासनाने अशाही काही योजना काढल्या आहेत की ज्या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे त्या शेतकऱ्याच्या परिवाराला काही पैशाची मदत केली जाते. मग मला कधी कधी वाटतं काही मदतच त्या शेतकऱ्याचा जीव घेते. कारण जर एखाद्या शेतकऱ्याला पैशासाठी आपला प्राण गमवावा लागत असेल तर ती योजना कितपत योग्य असं तुम्हाला वाटतं? ज्या ज्या योजनेमुळे एखाद्या शेतकऱ्याचा जीव जात असेल, शेतकरी म्हणजे आपला पोशिंदा, ज्यांच्यामुळे आज तुम्ही इथं बसलाय, मी इथं बोलतीये, मी एका शेतकऱ्याची मुलगी आहे आणि मला ते अभिमानानं सांगतो, मराठवाड्यातील शेतकऱ्याचा उल्लेख करावाच वाटतो. पण काही योजनांमुळे जर त्या शेतकऱ्याचा बळी जात असेल तर अशा योजनेचा काय फायदा? यानंतर जर आपण अजून दुसऱ्या काही इंदिरा गॅस आवास योजना असतील किंवा उज्ज्वला गॅस योजना असतील, या जर योजना पाहिल्या तर या योजनांचं मला कौतुक खूप करावंसं वाटतं. कारण चुलीवरचा स्वयंपाक खायला सगळ्यांनाच चांगला लागतो, चुलीवरचा स्वयंपाक खायला सगळ्यांनाच चांगला लागतो, पण त्याच्यातून जे काही धूर निघतो, त्यातून जे काही द्रव्य निघतात ते आरोग्यासाठी हानिकारक आहेत. ज्या अशा योजनांमुळं प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीच्या घरी गॅस पोचला आहे, त्यामुळे मला ह्या योजनेचं कौतुक करावं असं वाटतं. त्यानंतर ज्या काही घरकुल योजना असतील ज्याच्यामुळे आज प्रत्येकाच्या अंगावरती छप्पर आहे, अशाही योजनेचं मला कौतुक करावं असं वाटतं. त्यानंतर जर आपण पाहिलं, शासनाच्या मोफत योजना का सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचत नसतील? त्याच्या मागचं मला तरी एकच कारण वाटतं, ते म्हणजे भ्रष्टाचार. कारण लोकशाही आहे, लोकशाही म्हणल्यानंतर आपलं राज्य, पण कुठे आपलं राज्य चालतंय सगळंच तर भ्रष्टाचारावर चालतंय. शासनाची योजना ही प्रत्येकासाठी आहे, शासन हेच प्रत्येकासाठी आहे, मग ते गरीब असतील किंवा श्रीमंत असतील, that doesn't matter. गरीब आहेत किंवा श्रीमंत आहेत ते कधीच मॅटर करत नाही. प्रत्येकाला ही शासनाच्या मोफत योजनेचे फलित भेटलंच पाहिजे आणि तो भेटण्याचा अधिकार आहे. आकाशात उंच भरारी घ्यायला ना एका छोट्या पिल्लालाही उंच उडावं लागतं. आकाशात उंच भरारी घ्यायला एका छोट्या पिल्लालाही आधी उंच उडावं लागतं आणि सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून खाली पडावं लागतं, पाण्यालाही उंचावरून खाली पडावं लागतं. तसं आपणही आपल्या हक्कासाठी, आपल्या योजनेसाठी, ज्या काही आपल्यासाठी योजना आहे त्यासाठी एकदा प्रयत्न करून बघू, एक छोटीशी झेप घेऊन बघू, नाहीतर एखाद्या उतार्यावरून खाली पडून बघू, बघू तरी काय होतंय. जर भेटला तर आपलाच फायदा आहे, कारण या योजना आपल्या हक्काच्या आहेत, नाही कोणा दुसऱ्याच्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की शासनाच्या योजना या प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचल्या पाहिजे, कारण तो त्याचा अधिकार आहे. शेवटी काय हो, किती जरी खरं बोललं, खरं बोललं की बरं वाटत नाही आणि बरं बोललं की खरं वाटत नाही. त्यामुळे खरं आणि बरं यातच गोंधळ उडण्यापेक्षा मी स्नेहा लोखंडे या मंचाची रजा घेते, पण जाता जाता एक वाक्य बोलून जाईल की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. तसा एकदा प्रयत्न करून तर बघू, भेटल्या तर भेटल्या शासनाच्या मोफत योजना आणि आपला हक्क, आणि नाही भेटल्या तर आहेतच आपण. त्यामुळे मी इथंच थांबते. धन्यवाद, मला तुम्ही इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.